अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या हिवरखेड येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने स्थानिक महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मुख्याध्यापक सय्यद कमर, जिल्हा परिषद मुलींची शाळा येथे निलेश खिरोडकर, हिवरखेड ग्रामपंचायतीमध्ये सरपंच वैशाली वानखडे, कला वाणिज्य महाविद्यालयात प्राध्यापक गणेश ठाकरे, सरस्वती इंग्लिश स्कूलमध्ये सुनील बजाज यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यानंतर शाळेमध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वतीने कवायती सादर करण्यात आल्या. विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून देशभक्तीचे धडे देणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना विविध मान्यवरांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमानंतर प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य सुलभा दुतोंडे, पंचायत समिती सदस्य गोकुळा महेंद्र भोपडे, सरपंच वैशाली वानखडे, उपसरपंच रमेश दुतोंडे, सहदेवराव भोपडे, किरण सेदानी, शफाकत केलेवाले आदी मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.